शेतकऱ्यांचा छळ करणाऱ्या प्रशासनाचा. आज या ठिकाणी आपण सर्वजण या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव असतील सर्वजण या ठिकाणी एक समस्या घेऊन या प्रशासनाला जाग आणण्यासाठी रस्ता रोको करत आहोत. वेळोवेळी आपण एमएसईबीची सर्व अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्यांची पिकं ही शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली असताना शेवटच्या टप्प्यामध्ये आलेले असताना आमची साहेब फक्त दहा मिनिटं मागणी आहे. आम्हाला एमएसईबीचे जे चव्हाण साहेब आहेत त्यांनी आम्हाला चार दिवसापूर्वी सांगितलं की तुमच्या लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आम्ही त्यांना त्या दिवशी पण सांगितलं होतं की आम्हाला जर लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही पाच तारखेला रास्ता रोको करणार आहोत. आणि नगर तालुक्यामधील सगळ्या सबस्टेशनचे लाईट चालू आहे, व्यवस्थित सर्व शेतकऱ्यांना लाईट भेटते. फक्त रुई सबस्टेशनचा प्रॉब्लेम झालेला आहे. रुई सबस्टेशन तेहतीस केव्हीचं आहे आणि लाईट फक्त तिथं वीस केव्ही जाते. त्यामुळं ज्यावेळी शेतकऱ्यांचा शेतीमाल या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात तुमचे गव्हाचे भरणे आले, आमचे कांद्याचे भरणे आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना समोर पिकं चालताना पाहताना खऱ्या अर्थाने वेदना होत आहेत. आपण सर्व शेतकऱ्यांच्या पोटी जन्म आलेलो आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या वेदना आपल्याला सुद्धा माहीत आहेत आणि त्यामुळं आम्ही या प्रशासनाला जाग आणण्यासाठी हा रास्ता रोको केलेला आहे. आमचा शेतकऱ्यांचा एकच विषय आहे की आम्हाला पूर्ण दाबाने ही एक महिना जरी आमची लाईट व्यवस्थित सुरळीत चालली तरी आमचा सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रश्न पिकांचा सुटला जाईल आणि ही माफक अपेक्षा घेऊन या ठिकाणी सर्व शेतकरी रास्ता रोकोला उतरलेला आहेत. आम्हाला एमएसईबीच्या जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगावं की या दोन दिवसामध्ये उद्यापासून या रुई सबस्टेशनची लाईट या ठिकाणी व्यवस्थित चालल, त्यावेळेस या ठिकाणी आम्ही सुद्धा ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी या रास्ता रोकोतून उठतील. आणि आमचं प्रशासनाला एमएसईबीच्या अधिकाऱ्याला सांगणं असेल की इथून जरी या ठिकाणी आपण निवेदन देऊन आणि सांगून ही शेतकरी वर्ग उठला आणि लाईट सुरळीत झाली नाही तर येणारं पुढचं आंदोलन आपलं एमएसईबीचं मुख्य कार्यालय त्याचं गेट बंद आंदोलन असणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. हा प्रश्न आपला कोणाचा एकाचा नाहीये, हे प्रत्येक शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे. आपण सर्व शेतकऱ्यांची लेकरं आहोत आणि त्यामुळं माझी सर्वांना सूचना विनंती, कळकळीची विनंती आहे. पंधरा दिवसापासून आम्ही स्वतः रुई सबस्टेशन असेल, नगरचे एमएसईबी ऑफिस असेल, सर्व अधिकाऱ्यांना भेटत आहोत, सगळ्यांशी बोलत आहोत. सगळ्यांचं म्हणणं आहे आम्ही लाईट सोडली, रोटेशन फिरवलंय, टॅब वाढवलाय आणि रुई सबस्टेशनची जर परिस्थिती पाहिली तेहतीस केव्हीचं सबस्टेशन आहे आणि वीस केव्हीचा लोड फक्त तिथं जातोय.
ही दरवेळेची, मागच्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती होती. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की याच्यासाठी रुई सबस्टेशनचा हा प्रॉब्लेम कायमस्वरूपी सॉल्व्ह करण्यासाठी काहीतरी चांगला निर्णय घ्या. आज वर्ष गेलं, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, आपल्या रुई सबस्टेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचा विषय येत नाही. त्यामुळं ज्यावेळेस आपल्या रुई सबस्टेशन पूर्ण दाबाने तेहतीस केव्ही लोडवर या ठिकाणी लोड येईल त्यावेळेस आपल्या या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळं एमएसईबीच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं की इथून पुढं रुई सबस्टेशन हे चांगलं सुरळीत चालेल तरच ही शेतकरी बांधव या ठिकाणी आज हा रास्ता रोको केलाय. उद्या तुमचं गेट बंद आंदोलन करतील, उपोषणाला बसतील. जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार, आम्ही मागे हटणार. आज साहेब आम्ही अतिशय लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी सर्व अधिकारी वर्गाला सांगितलं, आम्ही निवेदन दिलं. ते एमएसईबीचे प्रशासकीय अधिकारी इथं असतील त्यांना पण सांगणे, त्यांनी दोन दिवस ह्या साकत, पारगाव, शिराढोण, दहिगाव या भागातील शेतकऱ्यांचा छळ करण्याचं काम केलं. काहींचे मोटरा नेल्या, काहींच्या स्टार्टर नेले, काहींच्या कॅबला नेल्या. म्हणजे शेतकऱ्यांनी काही उठाव करायचं म्हटलं तर तुम्ही त्याच्यावर कारवाईच्या स्वरूपात त्यांना दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की शेतकरी तुमच्या दबावाला बळी पडणार, तुमच्या दबावाला बळी पडणार. तुम्ही दोन दिवसात इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको करू नये म्हणून तुम्ही दोन तीन गावामध्ये मोहीम राबवली. म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न सोडायचा दिला सोडून आणि शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर शेतकरी मागे पुढे पाहणार नाही. शेतकरी हा लोकशाहीच्या मार्गाने तुम्हाला धडा शिकवणार, हे मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगू इच्छितो. प्रशासन प्रशासनाला झोप लागलेली, त्यामुळे या झोपलेल्या प्रशासनाचा झोपलेल्या प्रशासनाचा झोपलेल्या प्रशासनाचा तुमच्या एमएसईबीचा.